नमस्कार, ANS Craftsमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सुंदर वेणी बघणार आहोत. आपण दरवेळेला महिरपी बघतोच, पण आज हे काहीतरी नवीन. तर ह्या वेणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल हे आधी बघूया. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी हा असा आकडा केसात अडकवायचा असतो, तो ह्याच्यापेक्षा थोडा छोट्या साईजचा घेतलात तरीही चालेल. हे 4 नंबरचे पांढरे मोती आहेत, हा 8 नंबरचा सोनेरी मोती आहे, 3 नंबरचे पांढरे मोती आणि 8 नंबरचे हे जांभळे मोती. हे मी ग्लास बीड्स घेतलेत, तुम्ही साधे मोती वापरले तरीही चालेल. आता हे फूल आणि त्याच्या आधी कात्री आणि सुई दोरा. तर हे फूल दिसतं कसं, तर हे बघा, हे काहीसं असं 3D, थोडंसं हलकं 3D effect येतो. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळत असेल. अशा पद्धतीने हे असं दिसतं. हे जर का तुम्ही थोड्या मोठ्या साईजमध्ये केलं तर त्याची महिरपही छान दिसेल, पण हे एक काहीतरी नवीन प्रकार करायचा म्हणून मी ही वेणी करून बघितली. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला हे डिझाईन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे डिझाईन तुम्हाला कसं वाटलंय हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण सुरुवात करतोय. सगळ्यात आधी आता आपल्याला सुईमध्ये 8 4 नंबरचे मोती ओवून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8. हे 8 मोती ओवून घ्यायचे. ह्याचा आपण जसं 4 मोत्यांचा चौफुला करतो तसा ह्याचा अष्टकोन करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने ह्याचा हा अष्टकोन तयार होतो. फिरवून घ्यायची गरज नाहीये कारण त्याला शेप येतो बरोबर. आता आपण धाग्यामध्ये परत एक 4 नंबरचा मोती घ्यायचा आहे, त्यानंतर एक 8 नंबरचा ग्लास मोती. तुम्ही महिरप करणार असाल तर इथे 10 नंबरचा मोती वापरा, बाकीचे मोती सेम नंबर 4 आणि 3 सेमच. हे 4 नंबरचे 3 मोती हे धाग्यामध्ये ओवून घेऊया.
हे अशा पद्धतीने ओवलं की हे 3 मोती सोडायचे, ह्याच्यामधून सुई नाही घालायची आपल्याला, डायरेक्ट या ग्लास मोत्यामध्ये सुई घालायची. त्यानंतर ह्या 4 नंबरच्या मोत्यात जो आपण आधी ओवला होता आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची अशा पद्धतीने. जर तुम्हाला एकदम नसेल जमत तर एक एक मोत्यातून करा. हे वरचे 3 मोती आपण स्किप केलेत, ते वरचे 3 मोती स्किप केल्यामुळे हा असा शेप येईल त्याला. आता असेच आपल्याला ह्या 8 पाकळ्या करून घ्यायच्यात. अजून एक दाखवते, मग पुढे तुम्ही करून घ्यायचे. एक 4 नंबरचा मोती, एक 8 नंबरचा मोती, तुम्हाला हव्या त्या रंगात तुम्ही करू शकता. 3 4 नंबरचे मोती. आता ह्या 3 मोत्यांतून सुई घालायची नाही, ते स्किप करायचे. या 8 नंबरच्या मोत्यातून, 4 नंबरच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून अशा पद्धतीने सुई काढून घ्यायची. आता मी हे पूर्ण 8 पाकळ्या करून घेते आणि पुढे कसं करायचंय ते तुम्हाला दाखवते. हे पहा, मी हे पूर्ण करून घेतलंय. मी एक पाकळी इथे मुद्दामच केली नाहीये, कारण ऑलरेडी माझ्याकडे हे एक फूल तयार आहे, तर मी हे याला जोडून तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही जेव्हा पहिलं फूल करत असाल तेव्हा या 8ही पाकळ्या करून घ्या आणि मग ही पुढे मी जी स्टेप दाखवतेय त्यानुसार करा. आता माझ्याकडे हे फूल तयार होतं, ह्याला मला ते जोडायचंय म्हणून मी हे केलं नाहीये. तर आता इथे आपण काय करणार, एक जोडताना दुसऱ्या नंबरचं फूल करताना एक 4 नंबरचा मोती, एक 8 नंबरचा मोती आणि परत ती एक 3 नाही घालायची इथे, सॉरी, एक 4 नंबरचा मोती, त्यानंतर या फुलाची एक पाकळी 4 नंबरची जी 4 नंबरचा जो सेंटरचा मोती असेल त्याच्यातून घालायचं. त्यानंतर परत एक 4 नंबरचा मोती घ्यायचा अशा पद्धतीने आणि मग हे या 8 नंबरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. आणि जसं आपण इतर वेळी करत होतो, पुढच्या मोत्यातून पुढे घेत होतो तसंच करायचं.
अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला 4 नंबरच्या मोत्यांचं आपलं काम संपलं. आता आपल्याला 4 नंबरचे मोती नाही लागणार, आता आपल्याला लागणार 3 नंबरचे मोती. आता धाग्यामध्ये आपण घेणार 5 3 नंबरचे मोती. 1 2 3 4 5. तुम्ही जेव्हा पहिलं फूल करत असाल तेव्हा हे 8ही करून घ्या आणि मग ही स्टेप कंटिन्यू करा. हे 5 घेतले. आता धागा आपला इथूनच बाहेर आलेला होता, कुठल्याही मण्यात घातलेला नाहीये. मी तुम्हाला थोडं जवळून दाखवते. हे बघा, धागा इथून फक्त पुढे सरकवून घेतला होता मण्यातनं, तेवढाच, बाकी कुठल्या मण्यात नाहीये. हे 5 मोती घातले. त्याच्यानंतर हा जो इथला कॉर्नरचा मोती आहे खालचा, त्या मोत्यातून सुई वर काढायची. त्यानंतर या मोत्यातून, त्यानंतर परत एकदा या मोत्यातून अशी सुई काढून घ्यायची. ठीक आहे, हे फिरतं फूल तर फिरवता येतं आपल्याला परत. आता धाग्यामध्ये 4 घ्यायचे मोती, 3 नंबरचे 4 मोती, 1 2 3 आणि 4. हे 4 मोती घेतल्याच्या नंतर हा जो 3 नंबरचा मोती होता त्या मोत्यातून आपल्याला सुई काढायची आहे. हे बघा, हा मोती आहे तो 3 नंबरचा मोती आहे. या मोत्यातून आपल्याला सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची अशा पद्धतीने. मग परत या 4 नंबरच्या मोत्यातून सुई पुढे सरकवून घ्यायची. आता परत हीच स्टेप रिपीट करायची. 5 आधी 3 नंबरचे मोती, 1 2 3 4 5. त्यानंतर हा जो मोती आहे खालचा 4 नंबरचा, म्हणजे वरती जो आपण त्रिकोण केलाय त्यातला खालचा, त्याच्यातून सुई काढून घ्यायची. त्यानंतर फिरवून घ्यायचे.
या बाजूच्या मोत्यात आलं 4 नंबरच्या की परत धाग्यामध्ये 4 3 नंबरचे मोती घ्यायचे. 1 2 3 4. हे 4 मोती घेऊन झाले की या सगळ्यात पहिला जो आपण इथे खाली तळात जो घातला होता 3 नंबरचा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि या जो अष्टकोन केला होता त्यातल्या 4 नंबरच्या मोत्यातून पुढे काढून घ्यायची. आणि अशीच ही स्टेप आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यावर करायची आहे. तर आता तसंही माझा धागा कमी आहे तर मी तुम्हाला गोल्डन मोती कसा लावायचा ते लावून दाखवते. आता इथून आता हे सगळं झाल्यावर अशीच सुई बाहेर आलेली असेल, अशा अष्टकोनातल्याच एका ह्याच्यातून बाहेर आली असेल तर तिथे गोल्डन मोती घालायचा. त्याच्या समोरचा जो मोती असेल, आता हे बघा त्याच्या समोर इथे हा आहे, तर मी काय करणार, याच्यातून सुई अशी काढून घेणार. ती सुई मला तिथे पुरली नसती म्हणून मी इथे गोल्डन मोती लावून घेते आणि नवीन धागा जेव्हा मी घेईन तेव्हा ते फूल पूर्ण करेन. हे मध्येच गाठ यायला नको म्हणून मी हे असं आधी केलंय. तर परत एकदा इकडे यायचं म्हणजे तो मोती फिक्स होईल. आणि ज्या मोत्यातून काढला होता धागा त्याच मोत्याच्या दुसऱ्या बाजूनी परत एकदा सुई घालायची. हे बघा असा हा गोल्डन मोती पण लागला. हे फूल आता मी हे फूल पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला हे किती लेंथचं हवंय त्यानुसार तुम्ही करू शकता. मी हे जे केलं आहे ते मी 7 फुलं केलेत, 1 2 3 4 5 6 आणि 7. आणि खाली मी हा असा गोंडा केला आहे. गोंडा म्हणजे काय, हे ऑप्शनलच आहे. इथे मी 10 हे 3 नंबरचे मोती घेतलेत, हा एक 8 नंबरचा मोती आहे आणि हा परत खाली एक 3 नंबरचा मोती आहे. इथे धाग्याला गाठ मारलेली होती, हे ओवून घेतले, ह्याच्यातून सुई काढली, इथे परत सेम असंच ओवून घेतलं आणि गाठ मारली. आता मी तुम्हाला हा आकडा कसा लावायचा ते दाखवते. माझ्याकडे अजून एक फूल तयार आहे, मी त्याला दाखवते. हे पहा, आता जेव्हा हे असं अख्खं तयार होईल तेव्हा कनेक्ट करत जाल तुम्ही तेव्हा हे काहीसं उलट्या बाजूने असं दिसेल. तर हे फूल उलट्या बाजूने असं दिसते. जी वरची बाजू आहे त्याच्या हा जो 8 नंबरचा मोती आहे त्याच्या ह्या होलात अशा पद्धतीने. आता गाठ कुठे नाही आहे ना ते बघायचं आधी आणि त्यानुसार म्हणजे आपण फूल लावतानाच एक ती काळजी घ्यायची आहे जेव्हा तुम्ही कराल. आता इथे कुठल्याही प्रकारची गाठ नाही आहे, मी हेच बघणार आणि मग त्यानुसार फुलं जोडणार. आणि ह्याच्यामध्ये आपण हा फक्त आकडा आहे तो असा अडकवायचा. ह्याला डिझाईन आहे त्यामुळे तो थोडासा जायला त्रास होतो, पण त्यामुळेच तो बाहेर निघणार नाही म्हणून हा डिझाईनवाला मी आकडा निवडलाय. तुम्ही जर प्लेन आकडा घेत असाल तर प्लेन घ्या, पण नंतर त्याला सिक्युअर करायला काहीतरी करावं लागेल. अर्थात मीही ह्याला हॉट ग्लू लावला आहे म्हणजे तो निघू नये म्हणून. तर तसंच हे आता मी ह्याच्यामध्ये हा आकडा अडकवते. हे बघा, असं थोडंसं हलवून हलवून घालायला लागेल. आणि हा ग्लास मोती आहे, त्याचं होल थोडं मोठं असतं त्यामुळे एवढा काही त्रास वाटत नाही, इझिली जातो. हे बघा, इझिली गेला अशा पद्धतीने. आणि इथे फक्त नंतर फक्त इथे थोडंसं वर करून हॉट ग्लू किंवा फॅब्रिक ग्लू तुम्ही लावून त्याच्यामध्ये ते असं टाईटली सिक्युअर करू शकता. आणि ह्या होलांवरती पण थोडा थोडा ग्लू लावा म्हणजे ते एकदम सिक्युअर होऊन जाईल. जेव्हा हे पूर्ण होईल तेव्हा हे काहीसं असं दिसेल. हा गोंडा आहे तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर करायचा असेल तर करा, नाहीतर अशी ही वेणी खूप छान दिसते. जर तुम्हाला ही महिरप म्हणून करायची असेल तर इथे 8 नंबरच्या मोत्याऐवजी 10 नंबरचे मोती वापरा. आणि इथे आपण जे 5 मोती वापरले ना 3 नंबरचे, तर इथे 7 वापरावे लागतील, कारण 10 नंबरचा थोडा मोठा येतो तर त्यामुळे इथे 7 वापरावे लागतील. बाकी तुम्हाला हे डिझाईन कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकर मिळतील. धन्यवाद.